वारकरी भवन उभारणीसाठी सर्व प्रकारचे सहकार्य आजरा कारखाना अध्यक्ष मुकुंददादा देसाई यांची ग्वाही. बोलकेवाडी येथे देहूकर महाराजांनी देऊ केलेल्या जागेवर वारकरी भवन करण्याचा ठराव.
आजरा तालुक्यातील सर्व वारकरी मंडळींनी एकत्र येऊन वारकरी भवन उभारण्याचा संकल्प केला असून या कार्यासाठी सर्व प्रकारचं सहकार्य राहील अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आजरा साखर कारखान्याचे अध्यक्ष मुकुंददादा देसाई यांनी दिली. ते आजरा इथं आयोजित वारकरी मेळाव्यात बोलत होते. या मेळाव्यात बोलकेवाडी इथं देहूकर महाराजांनी देऊ केलेल्या जागेवर वारकरी भवन उभारण्याचा ठराव सर्वानुमते हात उंचावून मंजूर करण्यात आला. मेळाव्याच्या सुरुवातीस रामकृष्ण हरी वारकरी संप्रदाय संस्थेचे अध्यक्ष गौरवजी सुतार यांनी प्रास्ताविक करून मेळाव्याच्या उद्दिष्टांची माहिती दिली. त्यांनी स्पष्ट केलं की हे भवन सर्वांच्या सहकार्यानं उभारायचं असून त्यासाठी एकजूट गरजेची आहे. कॉम्रेड संपत देसाई यांनी सांगितलं की गेली दोन तीन वर्ष वारकरी भवन उभारणीचा विचार सुरू आहे. नगरपंचायत आणि महसूल खात्याकडे जागेसाठी प्रयत्न करूनही यश मिळालं नाही, परंतु विठ्ठलाच्या कृपेनं देहूकर मंडळी स्वतःहून जागा देण्यासाठी पुढे आले आहेत. त्यामुळे हे कार्य विठ्ठलाच्या इच्छेनं साकार होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा शिक्षक बँकेचे संचालक शिवाजीराव बोलके यांनी देखील भवन उभारणीस कोणतीही अडचण येणार नाही असं सांगत सर्वांना एकदिलानं काम करण्याचं आवाहन केलं. मेळाव्यात पांडुरंग जोशीलकर, संतू कांबळे, लक्ष्मण शिंत्रे, राजाराम जाधव यांच्यासह अनेकांनी मनोगत व्यक्त केली. दीपाली गुरव, कल्पना जाधव, भिकाजी दारुटे, कोंडीबा आडे, बाबू घुरे, विश्राम निउंगरे, गंगाराम येडगे आणि इतर वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय घाटगे यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.